विद्यार्थी मित्रांनो, मुंबई जिल्हा पोलीस शिपाई सोबतच कारागृह पोलीस आणि चालक तीनही घटकांचे जे लेखी परीक्षाची गुण यादी प्रसिद्ध झालेली आहे. संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तीनही चालकची यादी, जिल्हा पोलीस शिपाईची पदे आणि या ठिकाणी कारागृहची यादी, संपूर्ण याद्या तुम्हाला आपल्या Y B D academy Telegram ग्रुपवरती बघायला भेटतील. तर याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर बघू शकता, एकतीस एक दोन हजार पंचवीस मुंबई पोलीस शिपाई दोन हजार बावीस तेवीस. तर यांनी काय म्हटलेलं आहे? तर बघू शकता, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसची लेखी परीक्षा दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत विविध शाळा आणि महाविद्यालयांमध्ये घेण्यात आलेली होती. मुंबई पोलीस दलाच्या शिपाई पदाच्या लेखी परीक्षेच्या अंतिम उत्तर तालिकेप्रमाणे लेखी परीक्षेच्या गुणांमध्ये बदल करून उमेदवारांना प्राप्त झालेल्या गुणांचा तक्ता बघू शकता Mumbai police government dot in या संकेतस्थळावर सोबत प्रसिद्ध करण्यात येत असून सदर लेखी परीक्षेच्या गुणांबाबत उमेदवारांना जर काही अपेक्षा असल्यास उमेदवारांनी बघू शकता लवकरच येथे मेल करायचा आहे. या मेलवरती दिनांक एकतीस म्हणजे आजपासून तीस एक दोन हजार पंचवीस ते रात्री या ठिकाणी बघू शकता एकतीस म्हणजे उद्यापर्यंत तुम्हाला हा अपेक्षा घ्यायचा आहे. तर त्यांनी ही गुण यादी कशा प्रकारची प्रसिद्ध केलेली आहे, तर या ठिकाणी बघू शकता, सर्वात पहिल्यांदा serial number, application number, exam number, exam seat number, candidate नाव, विद्यार्थी किंवा विद्यार्थीचे नाव, त्यांच्याकडे कोणता गट होता, ए बी सी डी कोणता सेट होता ते दिलेले आहे आणि येथे गुण दिलेले आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.